सांग बाई, काय या बाईनं परिस्थिती करून घेतली हातानं. रात्रभर कोणाचा डोळ्याला डोळा लागला नाही आणि बाई पसरली चांगली. धन्य आहे या बाईची बी. रात्रभर हा माणूस आहे घराच्या बाहेर, बाहेरच्या घरातच होता. बाबाचं लक्षच होतं बरं, मला माहिती आहे बाबा झोपलेच नाहीत. बाबा तो येऊन बसले होते बंगडीवर. मला लक्षच आहे, मला रात्रभर झोप नाही लागली. चहाचं विचारू का या बाईले? आत्या, आत्या, ओ आत्या, ओ आत्या, काय झोप लागली या बाईले? तिकडे मामा आले तर मला कल्ला करतील. आत्या, चहा घेता का? उठ ना. हा, अहो, उठ ना, चहा पिता का? आणू का पटकन? मामा आंघोळीला जायला तोपर्यंत घेता का चहा? हा आण माय बाई, आता झोप लागली व पिंके, रातभर झोप नाही लागली. बल कसे मच्छर डसतात माय बाई, काय माहिती किटकायचा आवाज, किर किर सुनसान झालं माय बाई. कशी तरी माय बाई जीव हाताची घेऊन रातभर काढलं व पिंके होती वे. तुम्ही तर साजरे संभाल पसरले व. हा, त्यात जसं फिरून नाही पाहिलं पिंके, कोणी नाही आलं व माय. आत्या, कुकरच्या कुठे गोष्टी नका करू, सगळेजण आम्ही जागेच होतो, तुम्ही झोपल्या. धन्य आहे तुमची. अंधारातही झोप लागते, मच्छरातही झोप लागते, काही टेन्शन म्हणून आहे की नाही तुम्हाला? कोणी झोपलं नाही म्हटलं. हे घरातल्या बाहेर आणि बाहेरच्या घरात करत राहिले. बाबा किती वेळा येऊ येऊ पाहिलं. तुम्हाला काय कोणाची कदर आहे का कोणाची किंमत आहे? अजून वरून म्हणता कोण नाही फिरून पाहिलं. स्वतःच झोपल्या होत्या, तुम्हाला काय माहीत आहे? म्हटलं घेता का चहा, आणू का पटकन? ते ताटं कुठे आहेत? द्या ते ताटं, बाबा यायच्या पहिले घेऊन जा तुम्ही घरात.
<clears throat> सुनबाई,
हा, अ, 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 का- अ, मी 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 झाडाला पण टाकेल ती. हे हे दार झाडलं म्हटलं, झाडाला पाणी टाकतो.
सुनबाई, तो चहा कोणाचा उरेला?
अ, ब- ते अ, म- तो अ, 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 म- म- मला मलाच आहे.
तुझ्या मग आता चहा घेतला, डबल चा केला का आताच्या आता?
अ, अ, ते अ, नाही, ते लक्ष नाही, ते नि- निधी निधीसाठी केलता. म्हटलं चहा घेतला तर बरं वाटेन तिले. राहू दे व माय पिंके, राहू दे, मला नाही पाहिजे काही. ती आलती मला विचारायले चहा पिता का आत्या म्हणून, तिला नका बोलू काही, राहू द्या, मला नाही पाहिजे मग माय पिंकेच्या. तसाच राहिले पाजून एक कप. जरशी कदर येत नाही बायकोची. रातभर मला होती मच्छरात निजवलं अंधारात, अशी काळजी नाही वाटली जराशी. चहा नाही पाहिजे मला. मामाजी.
तू मुगी रे सुनबाई, काळजी कोणाला नाही होत वाली. हा पाय ना ते पोरगी एवढा सासरवास करत तिले. हा खाल्ला घास अंगी लागू देत नाहीस ना त्या पोरीच्या, मला काय दिसत नाही का? हा तरी बी आले ना तुले विचारायले चहा पेता का म्हणून. राती बी ताट आणून दिलं चोरून तुले. तुले काय वाटते मला माहित नाही, मला दिसत नाही का? तेले वाटू राहिलं मला दिसत नाही. हा तू मग क्या दादा खेप येते वाजोळ, मला दिसत नाही. हे पोरगी घरातून हे नेऊन द्या आत्याले, ते नेऊन द्या आत्याले. हा तुला लाज आहे जराशी का? अजून तोंडवर करून म्हणतं की कोणी आलं नाही माझजवळ. हा तुला काही दिलं का त्या पोरीला शेंगालवरच्या काही बिमार असताना का कधी काही? हा तेव्हा नाही तुला जाणीव झाली. आता कसं स्वतःवर बितलं तर समजून राहिलं बसार. हा तरी तोंडवर करून म्हणतो अजून मला कोणाला काळजी नाही.
मामाजी जाऊ द्या ना.
अरे सुनबाई, इले तू तेलात न्हान का तुपात न्हान, हे कधी कोणाला चांगलं म्हणणार नाही. तिला आयुष्यभर नवऱ्याची कदर नाही आली व त्याची किंमत नाही समजली तर तुम्ही कोण आहात तिच्या पुढे? दे पाच तिले चहा.
हा हो आत्या चला.
हा चला, म्हणजे घरात नाही, अति आणून दे, घरात एंट्री नाही. खबरदार जर कोणी मी घरी नसताना घरात गेलं तर विचार करून ठेवजा. अंगणात तरी बसू दिलं मग अंगणातही बसू देणार नाही.
कायले नांदी लागत राहतं बाई, तुला माहित नाही का फालतूचं? जाऊ दे, असं काही भांडण भांडण नको करू, त्या वहिनीच्या डोक्याला टेन्शन. मग तुला माहित नाही का बाहेरपणात जर शांतता ठेवा म्हणून? तू त्या गंगू काकूच्या नांदी लागतं, मग तिच्यातून परत फरक काय राहिला वा? ओय काही बोबक होतं काय म्हणजे मग ते घरी येऊन मारायची होय आपल्याला? हा तिले तर बाई तिला तर उत्तर दिलं नाही ना ते ते तर एक दिवस दारात येते मला, दारात येते माझ्या कानाखाली, एवढी आग व्हायची. मी तिला बस्सर जात नाही म्हणून ते कमीत कमी तिकडे तरी उठ- उठावून येऊ शकते. अहो आई, सारा गावाला माहित आहे त्या गंगू काकूचं काय कारनामे आहेत तर. जाऊ दे ना आता, लय बरं वाटते का सांग बाई. माय हो का हो का हो, रात्री आमच्याकडे पाणी आलं हो, तुमच्याकडे नाही आलं का पाणी? झाराच होती हो ते, आमच्याकडे नाही आलं पाणी. या लागत चांगलं बद बद बरी झडपली असती, साजऱ्या गारा पाड लागत होत्या तिच्या डोक्यावर, साजरी ठेसली असती. काही बोलतो का बाई, गरा पडल्याचं नुकसान किती झालं असतं पिकायचं? तू निरा काही बाबा करत राहतं त्या गंगू काकूर गरा पडण्यासाठी का लोकांच्या पिकन बाया गमावतं काय? काही निरा नाही ना हो, पण माझ्या डोकंच तसं भनकते त्या गंगीचं नाव काढलं की काय सांगू तुले. लयच लयच आगो बाई आहे ना, लयच हराम आहे ना, लयच हराम आहे ना माय बाई. मायाच्या जन्मात नाही, मी तर सात जन्माची दुश्मनी आहे काय सांगा तिची माली. ओ बाई, मी तिच्या नांदी नसू माय तरी मी येऊन जन्माच खेटे घेते बाई. हा मी तर म्हणून साजरं कांडा होत्या भाऊन, पण ती भाऊ असे फक्त बोलतात. मी तर म्हणून त्याला दोन चार हपकाडीत मी हाणली तिची साजरी, दोन दिले तिच्या कानाखाली. मी काही मुकी नाही राहत.
काय बाई काही करत राहतो, जाऊ दे. काय माय काय फोन केलता मी याच्यासाठी, काय चालू आहे तुमचं, कसं चालू आहे, बाबू काय म्हणते, काय मग वहिनीचं काय आहे, कसं काय? तिने ते मला जास्त टेन्शन न घेऊ नाही, तिला तर साऱ्या गावाचं टेन्शन घ्यायची सवयच आहे. पाहिजो बाईकपणा जास्त टेन्शन नसतात घेत, ते पोरगी तशीच भेट राहते तिला काही नाही. नाही वा तिला तिचं काय घेणं आलं, तिचं काही घेणं नाही, ते तिला जास्त त्यात घेतलंच नाही. अहो ते माहीत आहे का बरं, माहीत नाही असं नाही, आता काय माहिती एवढा तमाशा झाला तर माहीत होणार नाही तर काय तर, पण तिला काही टेन्शन नाही. तिचा काय संबंध आला, काय टेन्शन घेते ते? अगं तिचा संबंध नसला तरी ती पोरगी माहीत नाही काय, कोण तिकडे कल्ला केला तिकडे लढते अशी आहे. आता ते उलसक लेकरू पाहिजे नाही तर नसतंच घोरांशीन. त्या गंगू काकूल काय आहे बरं, बाबूची तब्येत काय आहे, कसं काय आहे, चांगला आहे? ह <laughs> लय मस्त. माय असं पाहिजे मग टुकू टुकू माय बाई बाले मालिश तशी आवडते, माय बाई मालिश करायला घेतलं की गुदू गुदू हसते. हो हं, मालिश तर कुई लय वाखोड करू देते, जरसं करत नाही ना माय, कुच नाही ना काच नाही करत. ओ माय असे मस्त मालिश करतो मी त्याची, तेल लावू लावू हात पाय रगडले हात पाय मोडले कसं हसते हरी करते त्याले. मी तर म्हणतो माय बाई लय शेटजी होता का सांगा मागच्या जन्मातला, असं मस्त बॉडी मसाज आवडते ना त्याले. <laughs> काही बडबड करतो बिचारे, का शेटजी लोक का बॉडी मसाज करतात काय, काय नाही काही लावशील बिचारे तू तर. <laughs> हो का पाहिजे मसाज तर त्याला जास्त नको करू, नुसतंच करशील घर पिरगाडीत तिचा हात घेत नाही तर दिन्यात तर ज्यूस घेते <laughs> मग पोराचा हात मोडला. <laughs> हो माय बाई लय जीव आहे आतापासून हे आहे तर पुढे काय होईन काय सांगा, दिन्याचा लय जीव आहे व माय पोरात लय जीव आहे. माय पाय कोण मार झाली नाही त्याची मसाज, सध्याच्या ड्युटीवर जायलो तर दादा के पाहिजो लय नको करू हा, उलसक करजो हा, पाहिजो जास्त तेल तेल लाव फक्त, ते तसं काय करू लागते. त्या दिवशी रविवारी ते घरी होतं ना, आणि रविवारी त्याच्या देखता केलं, ओ माय असंच नको करू, हल नको दिले हल नको दिले, झोका दिला की झोका नको देऊ झोका नको देऊ, खालटो खालटो मग पोरगं. काय माय बाई लय सोंगाळा आहे पोरगं. <laughs> हो का पाय हो, मग काय तर माय बाप झाला ना <laughs> मया फुटतेच. बरं बबड्याचा अभ्यास कसं चालू आहे? मस्त चालू आहे म्हणते बाई. आता काय सांगा माय, आपल्याला काय कळते व त्याच्या ह्याच्यातलं समजती नाही माय, येतही नाही आपल्याला त्याला काही शिकवावं तर म्हणते बाई चांगलं चालू आहे तर काय सांगा. आता हे शिटू घेत जाय बाई त्याचा अभ्यास, आता ती माय तिच्याच घरात आहे, तो काही ते काही घेईन त्याचा अभ्यास. आता ते ट्युशन आणि त्याची शाळा आणि तो करते बाई ते काय करते तर आता. बरं करीन करीन. बरं मी ठेवतो हा, मागं कोणतरी आलं. हो ठेव ठेव, आणि काही टेन्शन नको घेऊ त्या गंगीचा, काही नाही रे, तशी जाय ते दोन चार दिवस साजरी कुटा लागते तिले. मी तर म्हणतो रात्री जा भोंगळं घेऊन आणि साजरा कांडात जाऊ तिले अंधाऱ्या रात्री तर चाललाच जा पैत पैत घरी. कोण मारलं कोण मारलं आम्हाला का माहीत.
अरे आजी, तू इथं बसेल आहे. मी तर मी किती शोधलं तुला. आजी, तुला माहिती आहे का, मला रात्री ताप आला होता ना, तुझ्याजवळ बसली ना इथं, मला मच्छर चावलं वाटते, म- म- मला तापच आला. मग मम्मीने मला गोळी दिली, तर मम्मी झोपून आली होती. तू झोपली होती का आजी? मग तू तू परत इथं का आली?
हा मी मी ऊन ऊन खाऊन राहिली ना, ऊन ऊन पाय ना कसं साजरं लागते. तू शाळेत जा ना.
अगं हो ना आजी, हो, मी चालली ना शाळेत. आजी, अम, तुला माहिती आहे का, माझी टेस्ट आहे आजी, माझा अभ्यास थोडा थोडा झाला. आजी, म- माझा अभ्यास झाला तेवढंच तेवढंच येणार की नाही बरं टेस्ट मध्ये? ते- ते- आजी सांग ना गं, येणार ना तेवढंच? माझा थोडा थोडाच झाला अभ्यास. आजी नाही तुम्ही जाऊच नाही का?
आ काय निधी, जाय मग गटानं शाळेत. शाळेत जायसाठी असं करत अभ्यास कोण नाही केला?
अगं मला ताप आला होता ना, ताती ताप आला होता ना मला, म- म- म्हणून अभ्यास नाही केला. मग मी टीचरला सांगू का असं? हा मग मग आजी, मी ना पप्पांना ना पप्पांना ना ते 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 लिहून मागते. ते लिहून लिहून दिलं ना पप्पांनी की निधी आजारी असल्यामुळे अभ्यास केला नाही तर तर टीचर काही म्हणत नाही.
मागता बापाले लिहून मग जाय. गोळी घेजो माय सकवून बी. राती ताप आलता का हो बाई? आता बा बाई पाहू दे अंग गरम आहे का?
नाही आता नाही, बघ ना बघ ना, मम्मी म्हणते ना आता नाही. तशी पण ना आजी, ही मम्मी ना मला स्कूलमध्ये जायसाठी ना खोटं खोटं पण म्हणू शकते की निधीला ताप नाही. आजी तू बघ बरं, बघ बरं मला ताप आहे का तर? मला ताप असेल तर मग मी जात नाही बाप्पा, स्कूलमध्ये जात नाही मग मी. आजी बघ बरं.
काय ब खोटे नाही, ताप नाही तुले आता, अंग गरम नाही. राती झालं अशी गो औषध घ्यायचं पण तो मायनं दिलं न राती कोणता ते औषध घ्यायचं माय बाई.
आ, काय गं आजी, तुला पण कळत नाही. आता मला कोणाला विचारावं लागेल? आप्पाजींना विचारते मी, मला ताप असू शकतो. मग मला ताप असला तर मग मी स्कूलमध्ये नाही जात बाप्पा. अं, मग मला जास्त ताप येईल ना. अं, मम्मी मी झोपून राहते ना मग. आप्पाजी कुठे गेले का आजी?
मला का माहित माय, गेले माय बाई, कुठे गेले मग आता ताव ताव.
तावा तर घरीच आहे. मम्मीने आता तर घातला, माझा टिफिनची पोळी करून आली ना. आप्पाजी तावा नाही नेला.
अव ताव ताव म्हणजे तन तन. जाय बरं तू निधी, तसंच मला बल्ल डोकं दुखून राहिलं. जाय बाई तू शाळेत जाय.
काय गं आजी, तुझं डोकं दुखते का? मग मग मी घरी राहते. माझ्या आजीचं डोकं दुखते ना, मग मी स्कूलला नाही जात. एक्झाम असली म्हणून काय झालं, टेस्ट असली म्हणून काय झालं, माझ्या आजीचं डोकं दुखते ना, मग मी जातच नाही. मला ताप आहे का सांग न गं आजी, हो म्हण न गं आजी, म्हण न गं निधीला ताप आहे स्कूलमध्ये नको पाठवू. हो हो म्हण न गं आजी, माझ्या मम्मीला म्हण न गं आजी, ती मला पाठवते ना गं. आज माझी टेस्ट आहे ना गं, माझा थोडा थोडा अभ्यास झाला ना गं.
निधी तुझे ताप नाही बाई, जाय तू शाळेत जाय, शाळा पाडू नको माय, जाय.
चल ना मग तू मला आतमध्ये झाला नाही का तुझा ऊन खाऊन ऊन खाऊन खाऊन पोट भरते का? <laughs> नाश्ता पण करायचा आहे, जेवण पण करायचं आहे, ते पण खायचं आहे ना, का फक्त ऊनच खाते का? <laughs> चल चल आतमध्ये चल. तुला तुला डोळ्याला काय लागलं का आजी? ते भाऊ झाला का गं?
नाही माय, मी बसतो होतीच, खाऊ दे मला जरसं ऊनच. जाय तू जाय, शाळेची तयारी करतो आले आणि जाय शाळेत. मग मग जातो मी घरात. हा जाय, जाय तू जाय, मी ऊन खातो थोड्या वेळ. हा मला भल कसं हिव असते बाई.
<laughs> आजी तुला जादू झाली जादू, जादू पण ऊन खातो. <laughs> माझी आजी पण जादू आहे, ती पण ऊन खाते आणि चार्जिंग होते. <laughs> कोई मिल गया का जादू माझी आजी, हे कोई मिल गया का जादू माझी आजी, माझी आजी जादू आहे ती ऊन खाते. हे. ए आजी बाय ग बाय, नाही नाही जादू आजी बाय.
जाय भलकी आगव आहे पोट्टी निरा.
अगं अगं नाही ना, तू तू मोठा जादू, मी छोटा जादू.